नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला परत एकदा Crs झाल्यानंतर. आणि Crs झाल्यानंतर काय काम झालेलं आहे किंवा कामाची गती काय चालू आहे ते पाहण्यासाठी एक आलेलो आहोत. तर जे CRSच्या अगोदर काम चालू होतं ते काम तर कुठं दिसत नाही आहे जास्त. आता कामाची गती खूपच मंदावलेली दिसते. हे बघा, तिसऱ्या ट्रॅकचं काम चालू झालेलं आहे. इथं पहिले दोन ट्रॅक झालेले आहेत. जास्त काही कामाचं काम नाही आहे इथं सध्याला. आता जे 90% काम होतं ते काम तर जवळपास झालेलं आहे 90%. हे बघा, इथं पुढं पुलाचं जे लिफ्ट बनवले होते त्याला कलर देण्याचं काम चालू आहे. छोटे छोटे कामं राहिलेले आहेत. कामाची गती आता सध्याला खूपच कमी आहे, स्पीड कमी आहे, पण ठीक आहे, काम भरपूर झालेलं आहे. लिफ्टचं काम अजून झालेलं नाही, लिफ्ट होईल पण त्याचं काम अजून झालेलं नाही. बाकी सगळं तर काम झालेलं आहे. आता सगळं हे लावलेलं आहे, हे प्रतीक्षालय वगैरे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. आणि एक मित्रांना सांगतो की असं हे जे आपण लिहितोय हे खरंच खूप वाईट आहे, चुकीची गोष्ट आहे ही, असं नका करू. कारण खूपच कष्टाने आणि खूप मेहनतीनं आपल्याला रेल्वे मिळालेली आहे. तर ह्याला असे नावं टाकून वगैरे करून खराब करू नका, कारण आपली जे बीडचं नाव आहे ते खराब करू नका, असे नावं नका टाकू. खरंच खूप छान झालेलं आहे रेल्वे स्टेशन. बघू शकतात मित्रांनो, हे स्लीपर आता टाकलेले आहेत आणि इथलंही आता तिसऱ्या लाईनचं काम चालू झालेलं आहे. पुढे खडी पण टाकलेली आहे. आणि हे बघा इकडं बीडचं रेल्वे स्टेशन, तिकडे एक लाईन, इथे ह्या प्लॅटफॉर्मची एक लाईन आणि हे आता तिसऱ्या लाईनचं काम चालू झालेलं आहे.
बघू शकता, हे बघा आपला बीड रेल्वे स्टेशनचा बोर्ड. काम आता खूपच मंद गतीने चालू आहे आणि ठीक आहे, काम तसं भरपूर झालेलं आहे बीड रेल्वे स्टेशनचं. आणि Crs जे 5 फेब्रुवारीला होतं ते CRSपर्यंत काम खूपच जोरात आणि खूपच स्पीडने चालू होतं. तर त्यानंतर तेच काम पुढे काय गती झालेली आहे आणि पुढे काय काय प्रोग्रेस होते ते पाहण्यासाठीच आलो होतो आणि तुम्हालाही दाखवावं याच उद्देशाने आलो होतो. तर हे बघा आता तुमच्या समोरच आहे सगळं, किती काम चालू आहे, काय चालू आहे. जास्त काम नाही चालू, फक्त हे आता एक दुसऱ्या तिसऱ्या ट्रॅकचं काम चालू झालेलं आहे. आणि इथे समोर जे आहे हे लिफ्टचे आहे, त्याला जे कलर द्यायचं काम चालू आहे आणि खाली लिफ्टला पायऱ्या वगैरे बनवण्याचं काम पण चालू आहे तिथे. बाकी जास्त काही काम नाही आहे असं. बघू शकता मित्रांनो, हे बघा बीड रेल्वे स्टेशनचा बोर्ड हा. ह्या बोर्डसाठी खरं तर जवळपास 40 वर्ष बीडकरांनी वाट पाहिली आणि खरंच खूप गोष्टी घडल्या या 40 वर्षात. खूप आंदोलनं, बलिदान, खूप जणांचे कष्ट आणि खरंच खूप गोष्टी घडल्या. आणि तेव्हा कुठं जाऊन हा बोर्ड आपल्या बीड जिल्ह्याला, बीडवासियांना मिळालेला आहे. खरंच खूप गोष्टी घडल्या आणि आज कुठं जाऊन सगळ्या बीड शहरवासियांचं, बीड जिल्हावासियांचं कष्ट, त्याचं फळ आज मिळत आहे. खूपच महत्त्वाची गोष्ट आहे ही. आणि हा बोर्ड खरं तर बीड शहरवासियांसाठी खूपच महत्त्वाचा बोर्ड आहे असं मी म्हणेल. काम आहे चालू, काम आता चालूच राहणार आहेत असे, पण खूप गती अशी जी होती 5 फेब्रुवारी अगोदर ती गती नाही आहे आता. लोकही फार कमी झालेत, मजूरही फार कमी झालेले आहेत आणि खूपच गोष्टी झालेल्या आहेत तसं जवळपास.
आता प्रतीक्षा राहिली फक्त की बीडला रेल्वे चालू कधी होते. डेमो ट्रेन चालू होते बीड ते अहिल्यानगर की पुढेही पुणे मुंबईपर्यंत जाण्यासाठी काहीतरी आपल्याला सोय होते, हे बघूयात. येत्या काही काळातच समजेल की बीडला काय सोय होईल आपल्याला जाण्यासाठी पुणे मुंबईसाठी. पाहूयात पुढे. हे बघा मित्रांनो, हा रस्ता जो पालम रोडला जातो त्या रस्त्याने आतमध्ये एंट्रीचं कदाचित मला वाटतंय आहे. हा रस्ता असा जातो, बघू शकता मित्रांनो, हा जातो रेल्वे स्टेशनकडे. कदाचित हा रस्ता रेल्वे स्टेशनकडे, रेल्वे स्टेशनचा रस्ता होऊ शकतो. आणि हा इथं भुयारी मार्ग आहे. असाच भुयारी मार्ग इकडे जातो प्लॅटफॉर्मकडे. खूपच आता प्रतीक्षा संपत आलेली आहे. आता काय चालू होईल हे आता बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, कमेंट करून मला सांगा की बीडला जे ट्रेन चालू होणार आहे ती ट्रेन कुठपर्यंत चालू झाली पाहिजे. जी डेमो ट्रेन माझ्या मते तर अहिल्यानगरपर्यंत चालू होईल, पण आपल्या सर्वांच्या इच्छेनुसार मला सांगा की बीड ते अहिल्यानगरच्या पुढे कुठपर्यंत ट्रेन चालू झाली पाहिजे आणि का चालू झाली पाहिजे, मला कमेंट करून खरंच सांगा तुमचा विचार. कारण बीड शहरवासियांना नेमकं काय वाटतंय हे महत्त्वाचं आहे. बघू शकतात मित्रांनो किती गर्दी होते आता या रेल्वे स्टेशनवर. आणि इथे बघा हे आईस्क्रीमचा गाडा पण लागलेला आहे. दाखवण्याचं कारणच एवढं होतं की बीडला रेल्वे स्टेशन आलं तर हळूहळू बघा कसं लोकांच्या हाताला काम मिळू लागलेलं आहे. आता जर पूर्णपणे चालू जर झालं रेल्वे स्टेशन तर बघा किती लोकांना, किती गरीब लोकांना असं हाताला काम मिळेल, चार पैसे उत्पन्न चालू होईल. तर खरंच ही रेल्वे बीडसाठी एक वरदान ठरेल असं मला वाटतंय. बघूयात पुढे काय होतंय ते. हे खडे वगैरे आणून टाकली पार्किंगच्या जागेमध्येच बघा.
ही पूर्ण पार्किंग आहे. हे बघा, बघू शकता ही भिंत टाकलेली आहे. आणि हे बघा, हे अंडरग्राऊंड रस्ता जो पलीकडल्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी. एक गोष्ट कळली नाही, पण ही भिंत जी टाकलेली आहे आता आणि पार्किंग तर या साईडला आहे. आता लोक जे जाणार आहेत प्रवासी, त्यांना ह्या रस्त्याने कसं जायचं? हा रस्ता जाण्यासाठी कुठे आहे रस्ता याला या साईडने? हा एक प्रश्न निर्माण झाला आहे. असं बघूया पुढे काय होईल त्याचं. बिल्डिंगचं काम तर बघितलेलं आहे आपण, पूर्ण झालेलंच आहे. पूर्ण बिल्डिंगचं काम झालेलं आहे. कलर वगैरे, काचा खिडक्या वगैरे, दरवाजे सगळं काही बसवलेलं आहे. फक्त राहिले ते आता लाईट फिटिंग, तेही लवकर होऊन जाईल. बघूयात पुढे. दाखवण्यासारखं तर एवढंच आहे मित्रांनो, बाकी तर सर्व गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत. या अगोदरही खूप गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि तेच आहेत. अजून नवीन काही असं काही नाही आहे. फक्त एक लाईन नवीन चालू झाली होती ते दाखवलं तुम्हाला. आणि बघूयात पुढे अजून काय काय नवीन काम होत आहे, त्यानंतर आणखीन आपण व्हिडिओ टाकूयात. तर चला, एवढंच दाखवतो तुम्हाला आणि पुढील नवीन व्हिडिओ जे काय होईल update ते तुम्हाला सांगत जाईल. येतो, चला.